नवी मुंबईतील बेलापूर येथील अक्षता म्हात्रे या विवाहित महिलेवर तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. राज्य शासनाच्या मनात जर असते तर त्यांनी एका दिवसात विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले असते. बुरशी डॅममध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेल्या कुटुंबियांना, बैलगाडा शर्यतीत निंबाळकरांची हत्या केली त्यांना, तसेच पुण्यामध्ये अपघातात आणि इतर विभागामध्ये मृत्यू पावलेल्या कुटुंबियांना देखील राज्य शासनाकडून अनुदान जाहीर करण्यात आले. मग अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियाच्या बाबतीत हा दुजाभाव का, असा सवाल एनडीएमजे या संघटनेचे राज्य सचिव वैभव गीते यांनी केला आहे. जर पुजाऱ्यांची हत्या झाली असती तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता. मात्र एनडीएमजे कार्यकर्ते अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, असे वैभव गीते यांनी सांगितले.
ठाणे जिल्ह्यातील डायघर पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. अक्षता म्हात्रे या विवाहित स्त्रीवरती तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून, अत्याचार करून तिची निर्घृण अशी हत्या केलेली आहे. ही विवाहित स्त्री घरगुती भांडणाच्या कारणावरून मन मोकळं करण्यासाठी, मन शांत राहण्यासाठी तिने मंदिराचा आधार घेतला, आसरा घेतला आणि अशा परिस्थितीमध्ये या तीनही पुजाऱ्यांनी तिच्या बेबसपणाचा, तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावरती लागोपाठ आळीपाळीने वारंवार अत्याचार, बलात्कार केले आणि तिचा हत्या सुद्धा केली. तिची हत्या केल्याच्या नंतर तिचा मृतदेह मंदिराच्या शेजारील जंगलामध्ये, झाडीमध्ये त्यांनी फेकून दिला आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला. ही बातमी वाऱ्यासारखी सबंध महाराष्ट्रभर पसरली. याचा निषेधही जनता करत आहे. शासनाने देखील याची दखल घेतली आणि विधान परिषदेच्या, विधानसभेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे यांनी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी व आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी कडक कडक कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. जर शासनाच्या मनात असलं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि नीलमताई गोरे उपसभापती यांच्या जर मनात असतं तर त्यांनी एका दिवसात विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती केली असती. एका दिवसामध्ये हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टवरती चालवण्याचे आदेश त्यांनी दिले असते. परंतु राज्य सरकारला फक्त राजकारण करायचं आहे, या कुटुंबियांना मदत करायची नाहीये. जर त्यांना या कुटुंबियांना मदत करायची असती, अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांना, माहेरच्या आणि सासरच्या, तर राज्य सरकारने आतापर्यंत त्यांना मुआवजा म्हणजे अनुदान जाहीर केलं असतं. परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची घोषणा मंत्रिमंडळाने व राज्य सरकारने केलेली नाही. भुशी डॅममध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेल्या कुटुंबियांना देखील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी संवेदना व्यक्त करत त्यांना मदत जाहीर केली. बैलगाडा शर्यतीमध्ये निंबाळकरांची हत्या झाली, त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती संवेदना व्यक्त करत त्यांना देखील अनुदान जाहीर करण्यात आलं. अपघातामध्ये पुण्यामध्ये आणि इतर विभागामध्ये मृत्यू पावलेल्या कुटुंबियांना सुद्धा अनुदान जाहीर करण्यात आलं आणि दिलं देखील. मग अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत हा दुजाभाव का, हा भेदभाव का, असा सवाल, असा प्रश्न मी राज्य सरकारला विचारत आहे. अक्षता म्हात्रे यांची निर्घृण हत्या 3 पुजाऱ्यांनी केलेली आहे. जर पुजाऱ्यांची हत्या झाली असती तर सगळा महाराष्ट्र पेटून उठला असता आणि पुजाऱ्यांची हत्या करणाऱ्यांवरती कडक कारवाई करा, त्यांना फाशीच द्या अशी मागणी देखील महाराष्ट्र सरकारने केली असती, राज्य सरकारने केली असती. राज्य सरकारचे मंत्रिमंडळातील काही मंत्री तर त्या ठिकाणी भेटी द्यायला गेले असते. मीडिया त्या कुटुंबियांच्या आणि घटनास्थळावरून हलला नसता. परंतु अक्षता म्हात्रे या आगरी समाजाच्या आहेत आणि आगरी समाजाच्या असताना देखील हा दुजाभाव, हा भेदभाव हा राज्य शासनाकडून आणि मीडियाकडून चालवलेला आहे. परंतु आम्ही National Dalit Movement for Justice NDMJ Maharashtra राज्य या सामाजिक संघटनेचे सगळे कार्यकर्ते अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस आयुक्त, DCP, ACP, police निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक या गुन्ह्याचा तपास जे API करत आहेत त्यांची भेट घेतलेली आहे. भेट घेऊन तपासातील प्रगतीची माहिती घेतलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मोठी घटना मंदिरामध्ये देवाच्या गाभाऱ्यात होते आणि राज्य सरकार याच्यावरती गंभीर होत नाही. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामध्ये सुनील भाऊ कांबळे यांची हत्या झाली. मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळातील काही मंत्री, आमदार पंढरपूरमध्ये आषाढी वारीसाठी ठाण मांडून थांबले होते, परंतु 30 किलोमीटर महूद या गावामध्ये जाऊन सुनील कांबळेंच्या कुटुंबियांची भेट घेणं त्यांना झालं नाही, सांत्वन करणं त्यांना झालेलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने हा भेदभाव, दुजाभाव थांबवला पाहिजे. बौद्ध, दलित, आदिवासींचे जे 2023 पर्यंत 632 खून झालेले आहेत त्या कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यासाठी त्याची फाईल मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलवरती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडे असताना देखील अद्याप त्याच्यावरती सही केली जात नाही, त्यांच्या कुटुंबियांचं पुनर्वसन केलं जात नाही. ही शोकांतिका आहे. म्हणून आमची मागणी आहे की विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी या 632 खून प्रकरणांचं पुनर्वसन करण्याचा एकत्रित निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने अक्षता म्हात्रे खून प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना.
अशाच प्रकारचे ज्वलंत प्रश्न आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel subscribe, like, share आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.